उपस्थित माझ्या बालमित्रांनो, आज दिनांक 6 डिसेंबर रोजी आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येथे उपस्थित झालेलो आहोत. त्यानिमित्ताने मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी, हीच माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान विचारवंत, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार व दीनदलितांचे कैवारी होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लहानपणापासूनच अस्पृश्यतेच्या टोचण्या टोचत गेल्या. त्यामुळे त्यांनी भारताच्या समानतेसाठी जोरदार लढा दिला. ते शालेय माणूसपण मिळवून देणारे ते एक अलौकिकच व्यक्तिमत्व होते. पहिल्यांदा त्यांनी 20 मार्च 1927 रोजी रायगड जिल्ह्यातील महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्यानंतर त्यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती दहन केले. तेव्हाच 2 मार्च 1930 रोजी अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी त्यांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. सर्वसामान्याचा आधार भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, सर्वसामान्याचा आधार भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, त्या ज्ञान सूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, त्या ज्ञान सूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीव्यवस्थेविरुद्ध निकराने लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकांना हा मोलाचा संदेश दिला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असेही ते म्हणत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. त्यामुळे त्यांना बौद्ध धर्माचे गुरुही मानतात. त्यांनी केलेल्या विविध क्षेत्रामध्ये योगदानांमुळे त्यांना आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. जगामध्ये बाबासाहेबांसारखा जिद्दी माणूस शोधूनही सापडणार नाही. शाळेत शिकून देत नव्हते, 32 पदव्या मिळवल्या. अंगाला स्पर्श होऊन देत नव्हते, ब्राह्मण कन्येशी लग्न केलं. बैलगाडीत प्रवास बसून देत नव्हते, विमानाने प्रवास केला. मनुस्मृतीच्या कार्यात अस्पृश्यांना कोठेही स्थान नव्हते. भारताचा संपूर्ण कायदा बाबासाहेबांनी लिहिला, भारताचा संपूर्ण कायदा बाबासाहेबांनी लिहिला. पण दुर्दैवाने 6 डिसेंबर 1956 रोजी हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात, आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार, या देशाला समानतेकडे नेण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात. नंतर त्यांना 1990 साली मरणोत्तर भारतरत्न हा नागरी सन्मान देऊन गौरवण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व होते व राहणार आहेत. मी जाता जाता त्यांच्यासाठी काही दोन ओळी सादर करते. पेटता पेटता बोलली रे चिता, पेटता पेटता बोलली रे चिता, जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा. धन्यवाद.